नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी परत एकदा घेऊन आलेलो आहो शेकडेवारीवरील लेक्चर क्रमांक पाच आणि यामध्ये सुद्धा आपण मागील वर्षी जे काही प्रश्न विचारण्यात आलेले आहे पोलीस भरतीमध्ये त्यांचा आपण सराव संच चालू केलेला आहे, त्याचा हा व्हिडिओ क्रमांक पाचवा आहे. आणि यामध्ये सुद्धा आपण उरलेले जे काही मागील वर्षी विचारण्यात आलेले शेकडेवारीवरील उदाहरणे आहे ते बघणार आहोत. जसा की हा प्रश्न अमरावती शहर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा आहे मित्रांनो. तुम्हाला काय विचारलं आहे की एका विद्यार्थ्याला परीक्षेत चारशेपैकी तीनशे साठ गुण मिळाले आहे, तर तुम्हाला त्याचे टक्के काढायचे आहे. मग टक्के अ-, अगदी सोपी आहे, तीनशे साठ कितीपैकी चारशेपैकी. ठीक आहे, जेव्हा एका विद्यार्थ्याला तीनशे साठ मार्क मिळतात चारशेपैकी तर त्याला शंभर टक्क्यापैकी किती मिळतात? अगदी सोपी आहे मित्रांनो, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करून टाका, चार एक चार, चार नऊ छत्तीस, ठीक आहे, आणि नऊवर एक शून्य देऊन द्या म्हणजेच नव्वद टक्के, आणि नव्वद टक्के म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला पाहता क्षणी सॉल्व्ह करता येतो. बघा, दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल करून टाकायचे आणि चारला चारने भाग द्या छत्तीसला, म्हणजे नऊ चौक छत्तीस, छत्तीस म्हणजेच किती, नऊ चौक छत्तीस म्हणजेच किती, नव्वद टक्के. ठीक आहे, तुम्हाला सरळ सरळ तीनशे साठ भागीला चार करायचं आहे. तीनशे साठ भागीला चार म्हणजे चार एक चार, चार नऊ छत्तीस म्हणजेच नऊवर एक शून्य देऊन द्या नव्वद टक्के. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अमरावती शहर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक दोन, जर पेरू चोवीस रुपये डझन आहे तर शेकडा भाव किती? शेकडा म्हणजे शंभर. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, शेकडा म्हणजे किती, शंभर. म्हणजे तुम्हाला शेकडा भाव विचारलेला आहे, म्हणजेच तुम्हाला शंभर पेरू कितीचे होतील ते तुम्हाला काढायचं आहे. ठीक आहे, जेव्हा शेकडा विचारला आहे तेव्हा शंभर पेरूची किंमत तुम्हाला किती आहे ते सांगितलं आहे, ते विचारलेलं आहे. ठीक आहे, मग बघा पेरू चोवीस रुपये डझन आहे, चोवीस रुपये डझन, डझन म्हणजे किती, एका डझनमध्ये बारा येतात. ठीक आहे, पेरू एका डझनमध्ये बारा येतात. जेव्हा चोवीस रुपयाला एक डझन म्हणजेच चोवीस रुपयात बारा पेरू म्हणजेच किती, दोन रुपयाचा एक पेरू होतो. ठीक आहे, दोन रुपयाचा एक पेरू. मग तुम्हाला शंभर पेरू किती जे आहे ते विचारलेलं आहे. ठीक आहे, शेकडा भाव किती, शंभर पेरू कितीचे होतात, तर दोन रुपयाचा एक, तर शंभर पेरू कितीचे मित्रांनो, दोनशे रुपयाचे होतील. पर्याय क्रमांक तीन, अमरावती शहर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे.
तुम्हाला सरळ सरळ इथे शेकडा म्हणजे शंभर पेरूची किंमत किती ते विचारलेलं आहे. मग शंभर पेरूची किंमत काढण्यासाठी पहिले एक पेरू काढा, एका पेरूची किंमत काढा. एका पेरूची किंमत किती येत आहे? दोन रुपये येत आहे. जर चोवीस रुपयाचे जर बारा पेरू येत असेल तर दोन रुपयाचा एक पेरू आहे आणि दोन रुपयाचा एक पेरू असेल तर शंभर पेरू कितीचे? दोनशे रुपयाचा. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. अमरावती शहर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये हा विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीनमध्ये तुम्हाला चार छेद पाच म्हणजे किती टक्के असा प्रश्न विचारलेला आहे अमरावती शहर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघा चार छेद पाचचे किती टक्के, मग चार छेद पाचचे शंभर टक्के म्हणजेच पाच एक पाच, वीस पंच शंभर आणि वीस चोक ऐंशी टक्के. ठीक आहे, आणि ऐंशी टक्के म्हणजेच पर्याय क्रमांक चार. एवढा इझी प्रश्न आहे मित्रांनो आणि अत्यंत असे सोपे सोपे प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात येतात की तुम्हाला चार छेद पाचशे टक्के किती ते विचारलेलं आहे. मग टक्के किती किती म्हणजे तुम्ही त्याला शंभरनं गुणा. ठीक आहे, चार छेद पाचला तुम्ही शंभरनं गुणा. एक तर तुम्ही चार गुणिला शंभर करू शकता म्हणजे चारशे भागेला पाच म्हणजे पाच एक पाच, आठ पंच चाळीस आणि आठवर शून्य देऊन द्या म्हणजेच ऐंशी टक्के. एक तर तुम्ही याला या प्रकारे सॉल्व करा किंवा तुम्ही या प्रकारे सॉल्व करा, तुमचं उत्तर शेवटी ऐंशी टक्के येणार आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक तीन. तर प्रश्न क्रमांक चौथा बघा, एका रस्त्याची लांबी एकशे पन्नास किमीवरून एक एकशे एकतीस पॉईंट पंचवीस किमीने कमी केली. ठीक आहे, म्हणजे एका रस्त्याची लांबी पहिले एकशे पन्नास किमी होती तर ती कमी करण्यात आली म्हणजे एकशे एकतीस पॉईंट पंचवीस किमीने कमी झाली. तर रस्त्याची लांबी किती टक्क्याने कमी झाली, किती टक्क्याने कमी झाली हे तुम्हाला काढण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला एकशे पन्नास वजा एकशे एकतीस पॉईंट पंचवीस करून घ्यायचं आहे. ठीक आहे, एकशे पन्नास इथे काही नाही म्हणजे शून्य शून्य घ्या. ठीक आहे, आणि पॉईंटच्या खाली पॉईंट घ्या, इकडे पंचवीस. मग इथे बघा शून्याला आपण दहा लिहिलं, दहातून पाच गेले पाच राहिले, मग इथे राहिले नऊ, नवातून दोन गेले सात राहिले. ठीक आहे, बघा इथे राहिले आहे नऊ, नवातून एक गेला आठ राहिले, इथं राहिले आहे चार, चारातून तीन गेल्यास एक आणि इथे शून्य, म्हणजे अठरा पॉईंट पंच्याहत्तर, अठरा पॉईंट पंच्याहत्तर. आता बघा आपल्याकडे अठराशे पंच्याहत्तर रस्ता म्हणजेच दीडशे किलोमीटरवरून एकशे एकतीस पॉईंट पंचवीस किलोमीटर रस्ता कमी केला, म्हणजेच तो रस्ता कितीनं कमी झाला मित्रांनो, अठरा पॉईंट पंच्याहत्तरने कमी झाला आहे. मग कितीपैकी, तर दीडशे किलोमीटरपैकी अठराशे अठरा पॉईंट पंच्याहत्तरने तो कमी झाला आहे, तर शंभरपैकी किती? मग बघा शून्य हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करून टाका, म्हणजेच आता आपल्याकडे बघा अठरा पॉईंट पंच्याहत्तर आहे, तर अठरा पंच्याहत्तर भागेला दोन पॉईंट नंतर दोन संख्या असल्यामुळे आपण इथे लिहूया शंभर. ठीक आहे, आणि हा गुणेला पंधरा जसाच्या तसा आणि ह्या गुणिले दहा. ठीक आहे, आता पंधरा किंवा परत हा शून्य या शून्यसोबत कॅन्सल करून टाका, अठरा पंच्याहत्तर भागेला पंधरा करा, अठरा पंच्याहत्तर भागिले पंधरा, पंधरा एक पंधरा उरले किती तीन सात, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस उरले किती सात, हा पाच जसाच्या तसा, पंधरा त्रिक पंधरा पाची पंच्याहत्तर. ठीक आहे, म्हणजेच किती येत आहे मित्रांनो आता आपलं उत्तर एकशे पंचवीस. एकशे पंचवीसवर एकशे पंचवीस भागेला काय करा दहा करा, एकशे पंचवीस म्हणजे पंधरानं जर आपण याला भाग दिला तर किती येत आहे एकशे पंचवीस, आणि एकशे पंचवीस भागेला दहा, एकशे पंचवीस भागेला दहा म्हणजेच एक शून्य असल्यामुळे एक संख्या सोडून दशांश चिन्ह द्या, म्हणजेच बारा पॉईंट पाच टक्के, आणि बारा पॉईंट पाच टक्के म्हणजेच पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे, ठाणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. बघा परत तुम्हाला जर समजलं नसेल तर आपण हा प्रश्न परत एकदा रिपीट करू. तुम्हाला काय विचारलेलं आहे पहिले लक्षात घेऊन घ्या. तुम्हाला काय विचारलं आहे तर तुम्हाला हे विचारलं आहे मित्रांनो की एक रस्ता आहे दीडशे किलोमीटरचा, तो दीडशे किलोमीटरचा रस्ता किती ना दीडशेवरून एकशे एकतीस पॉईंट पंचवीस काय झाला तो रस्ता झाला. म्हणजे पहिले काय होता तो पहिले रस्ता होता दीडशे किलोमीटर, त्यावरून तो रस्ता किती केला एकशे एकतीस पॉईंट पंचवीस केला. ठीक आहे, मग हा कमी झालेला रस्ता किती आहे ते तुम्हाला सुरुवातीला काढायचं आहे. ठीक आहे, मग आपण काय करूया पहिले दीडशेमधून एकशे एकतीस पॉईंट पंचवीस काय करू वजा करू. ठीक आहे, आता पॉईंट नंतर इथे काही नाही म्हणजे दोन झिरो घ्यायचे आहे तुम्हाला. मग इथे बघा दहातून पाच गेले पाच राहिले, इथं राहिले नऊ, नवातून दोन गेले सात राहिले, पॉईंटच्या खाली एकदम पॉईंट. मग आता इथे किती राहिले आहे मित्रांनो, तर इथे बघा इथे तुम्हाला लिहायचं आहे इथे राहिले आहे नऊ. ठीक आहे, नवातून एक गेला आठ राहिले, मग इथे किती आहे चार, चारातून तीन गेले एक राहिला आणि इथे शून्य, म्हणजे अठरा पॉईंट पंच्याहत्तर हा जो उरलेला रस्ता आहे हा किती आहे अठरा पॉईंट पंच्याहत्तर आहे, अठरा पॉईंट पंच्याहत्तर किमी आहे. ठीक आहे, मग आता बघा अठरा पॉईंट पंच्याहत्तर रस्ता कमी झाला कितीपैकी दीडशे किलोमीटरपैकी, तर शंभरपैकी किती. ठीक आहे, शंभरपैकी तो रस्ता किती टक्क्यानं कमी झाला ते तुम्हाला काढायचं आहे. मग आता याला आपण सॉल्व कसं करू, तर बघा अठरा पॉईंट पंच्याहत्तर आहे तर अठरा पंच्याहत्तर लिहूया आणि खाली किती लिहूया त्याच्या शंभर, कारण की दोन हा पॉईंट आपण काढला, पॉईंट नंतर दोन संख्या म्हणजे भागेला शंभर गुणिले हा दीडशे जसाच्या तसा आणि हा गुणिले शंभर परत तसाच, हे शंभर या शंभर सोबत कॅन्सल करून टाका. ठीक आहे, मग आता तुम्हाला एकशे अठराशे पंच्याहत्तर भागीला दीडशे करायचं आहे. ठीक आहे, मग तुम्ही आता दीडशेनं जर तुम्हाला भाग देता येत नसेल तर अठरा पंच्याहत्तर भागेला पंच पंधरा गुणिला दहा करा, दीडशेला आपण लिहूया पंधरा गुणिला दहा, मग पंधरानं जर याला आपण भाग दिला तर किती येत आहे एकशे पंचवीस येत आहे. एकशे पंचवीस भागिले दहा म्हणजेच एक शून्य असल्यामुळे एक नंतर पॉईंट द्या, म्हणजे बारा पॉईंट पाच टक्के, म्हणजेच पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारचा मित्रांनो हा होता प्रश्न क्रमांक चार. तर प्रश्न क्रमांक पाचवा बघा मित्रांनो, एका संख्येच्या वीस टक्के एक संख्या वीस टक्केने वाढवल्यास एकशे ऐंशी होते, तर ती संख्या कोणती? बघा एक संख्या, आता एक संख्या म्हटल्यानंतर आपल्याला ती संख्या काढायची आहे, आपल्याला ती संख्या माहीत नाही, मग आपण गृहीत धरूया एक्स. एक संख्या एक संख्या वीस टक्केने वाढवल्यास म्हणजेच तीच संख्या काय करू आपण वीस टक्क्यांनी काय करू वाढवू. ठीक आहे, एक संख्या त्याच संख्येच्या वीस टक्क्याने वाढल्यास तुम्हाला किती मिळते एकशे ऐंशी मिळते, तर ती संख्या तुम्हाला काढायची आहे. ठीक आहे, एक संख्या वाढवल्यास म्हटल्यानंतर अधिक करायचं, कमी केल्यास कमी होणार म्हटल्यास वजाबाकी करायची, चाची म्हटल्यानंतर गुणाकार येईल. मग एक संख्येची वीस टक्के, एका संख्येचे वीस टक्के काय झाले त्या संख्येमध्ये वाढले आहे, तर किती मिळते एकशे ऐंशी मिळते. मग आता याला आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. एक्स अधिक एक्स गुणिला वीस टक्के म्हणजे वीस भागिले शंभर बरोबर एकशे ऐंशी. ठीक आहे, मग वीस एक वीस, वीस पंच शंभर म्हणजेच एक्स अधिक एक्स गुणिला एक म्हणजेच एक्स ठीक आहे, भागेला पाच बरोबर एकशे ऐंशी. पाच गुणिला एक पाच एक्स, पाच एक्स अधिक एक्स म्हणजेच सहा एक्स भागेला पाच बरोबर एकशे ऐंशी. ठीक आहे, पाच गुणिला एक्स पाच एक्स, पाच एक्समध्ये एक एक्स ॲड केला म्हणजे सहा एक्स भागेला पाच बरोबर एकशे ऐंशी. सहा एक्स बरोबर एकशे ऐंशी गुणिला पाच म्हणजे अठरा पाच नव्वद म्हणजे नऊशे. ठीक आहे, आणि एक्स बरोबर नऊशे भागिले सहा. ठीक आहे, नऊशे भागेला म्हणजे हा इथे गुणिला आहे, तिकडे गेल्यावर काय होईल, भागेला जाईल. म्हणजेच नऊशे भागेला जर सहा करतो म्हटलं आपण तर सहा एक सहा उरले किती तीन शून्य सहा पंच तीस म्हणजेच किती मित्रांनो दीडशे. आणि दीडशेच म्हणजे पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे अमरावती ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये मागील वर्षी विचारण्यात आलेले जे काही अंकगणितावरील शेकडेवारीवरील प्रश्न आहे त्याचा सराव संच आपण इथे घेतलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.